उपचाराची गरज असतानाही आरोपीला रुग्णालयात नेण्याऐवजी कोर्टात हजर केलं गेलं. आरोपीचा मृत्यू झाला आणि आता थेट दहा पोलिसांवरच गुन्हे दाखल झालेत. अमरावतीमधलं हे प्रकरण नेमकं काय आहे, सगळं जाणून घेऊ. अमरावतीच्या चांदूरमध्ये राहणाऱ्या बत्तीस वर्षीय नितेश मेश्राम याचा तेरा जून दोन हजार चोवीसला पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता. दहा जूनच्या रात्री चांदूर रेल्वे पोलिसांनी नितेश मेश्राम याला अटक केली होती. यावेळी ग्रामीण रुग्णालयात त्याची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी सुद्धा झाली. रिपोर्टही फिट आला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आरोपीला पोलीस कोठडीत मारहाण झाल्याचा संशय निर्माण झाला. कुटुंबियांनी या संदर्भात गंभीर आरोप केले. याचं कारण म्हणजे अटकेच्या दुसऱ्या दिवशी त्याला कोर्टात हजर करण्यासाठी बाहेर काढण्यात आलं तेव्हा चक्कर येऊन तो खाली कोसळला. त्याला ग्रामीण रुग्णालयात नेलं असता उजव्या खांद्याचं हाड तुटल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पुढील उपचारांची आरोपीला गरज असून त्याला अमरावती सामान्य रुग्णालयात जाण्यासाठी रेफर सुद्धा करण्यात आलं. पण उपचाराऐवजी यावेळी आरोपीला कोर्टात हजर करण्याची घाई करण्यात आली. कोर्टाने देखील उपचाराची गरज लक्षात घेता त्याला रुग्णालयात दाखल करण्याचे आदेश दिले खरे, पण उशिरा रुग्णालयात नेण्यात आल्याने अखेर नितेश मेश्राम याचा मृत्यू झाला. नितेश मेश्राम हा कलम तीनशे त्रेपन्न, दोनशे चौऱ्याण्णव, चारशे सत्तावीस या प्रकरणामध्ये दोन हजार एकोणीस पासून फरार होता. कोर्टाचा पकड वॉरंट असल्यामुळे त्याला पोलिसांनी अकरा जूनला अटक केली होती. पण पोलिसांनी अटक केली तेव्हा नितेश फिट होता, त्याला कुठलाही आजार नव्हता. त्यानंतर त्याच्या शरीरावर इतक्या जखमा कशा झाल्या? पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारहाण झाल्याचं त्याच्या बहिणीने देखील म्हटलं होतं. गेल्या अनेक महिन्यांपासून नितेशचं कुटुंब न्यायासाठी धडपड करत होतं. या प्रकरणाची दखल अनुसूचित जाती जमाती आयोगाने देखील घेतली होती. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्येही नितेशच्या शरीरावर असंख्य जखमा असल्याचं दिसून आलं होतं. त्याच्या पायावर बांधून ठेवल्याचे व्रणही स्पष्ट दिसत होते. अमानुष मारहाणीमुळे नितेशचा मृत्यू झाल्याचा संशय पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर आणखीन वाढत गेला. अखेर न्यायालयीन चौकशीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली. पोलीसच या प्रकरणात दोषी असल्याचं समोर आलं. यानंतर आता चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनच्या तत्कालीन ठाणेदारासह नऊ पोलीस कर्मचाऱ्यांवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात अमरावतीच्या पोलीस उपायुक्तांनी नेमकी काय माहिती दिली आहे तेही पहा.
या प्रकरणी अपराध क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंधरा मध्ये अटक वॉरंटमधील आरोपी नामे नितेश मेश्राम यांना चांदूर रेल्वे पोलिसांनी अटक केलेली होती. दहा सहा चोवीसला अटक केलेली होती आणि अकरा सहा चोवीसला त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यासाठी लॉकअपमधून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय चांदूर रेल्वे या ठिकाणी वैद्यकीय तपासणी केली होती. त्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी त्या संबंधित आरोपीला जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती या ठिकाणी उपचाराकरता पाठवणे पाठवण्यास सांगितले होते. परंतु संबंधित अधिकारी आणि अंमलदारांनी त्याला उपचाराकरता न नेता माननीय सक्षम न्यायालयासमोर हजर केले व त्याच्या बाबत मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड चे आदेश पारित झाले. या पारित झालेल्या आदेशानंतर त्यांनी त्याला मध्यवर्ती कारागृह अमरावती या ठिकाणी भरती केले. नमूद आरोपी याची मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी तब्येत बिघडल्याने त्याला तेथून मग जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती या ठिकाणी भरती करण्यात आली आणि उपचारादरम्यान सदरचा आरोपी मरण पावला. याबाबत संबंधित आरोपीच्या नातेवाईकांनी आक्षेप नोंदवला होता आणि त्याची पुढे न्यायालयीन चौकशी पण आदेशित करण्यात आली होती आणि न्यायालयीन चौकशी करण्यात आलेली होती. न्यायालयीन चौकशीमध्ये तत्कालीन ठाणेदार आणि इतर आठ पोलीस अंमलदार हे दोषी आढळल्याने फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक शून्य शून्य दोन हजार पंचवीस कलम तीनशे दोन चौतीस या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचं प्रकरण हे ग्रामीण पोलिसांकडे वर्ग करण्यात येत आहे.
दरम्यान या प्रकरणात आणखीन पोलिसांवर गुन्हे दाखल होऊ शकतात. परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी याचा सुद्धा न्यायालयीन कस्टडीमध्ये अशा प्रकारे मृत्यू झाला होता. पोलीस दलातच अशा प्रकारे आरोपींच्या झालेल्या मृत्यूमुळे आता सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अमरावतीहून अवकाश बोरसेसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.